नाशिकचा खासदार कसा असावा? नाशिकचा खासदार स्वार्थी नसून स्वामी शांतिगिरीजी महाराजांसारखा निस्वार्थी असावा. नाशिकचा खासदार मालक नव्हे. सारख्या संन्याशाला आपलं बहुमूल्य मत देऊन प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. नाशिकच्या जनतेचा बुलंद आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या कष्टकरी शेतकऱ्यांचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या गोरगरिबांचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या नोकरदारांचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या व्यापारी वर्गाचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या तरुणांचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या नारी शक्तीचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या सुशिक्षित बेरोजगारांचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या विद्यार्थ्यांचा.